भूकंपाचे धक्के बसलेल्या palgharमध्ये NDRFची 2 पथकं दाखल झालेली आहेत. आता त्यांनी मदत कार्याला सुरुवात देखील केली आहे. त्यांनी लोकांना राहण्यासाठी 200 तंबू सोबत आणलेले आहेत, ते आता लावले जातात. भीतीच्या सावटाखाली असलेल्या नागरिकांना भूकंपानंतरच्या परिस्थितीला कसं सामोरं जावं याचंही प्रात्यक्षिक ते देणार आहेत. तंबूसोबत त्यांनी आपत्ती व्यवस्थापनाची सर्व साधनं देखील आणलेली आहेत. काल झालेल्या भूकंपाच्या धक्क्यानंतर बरीच कुटुंब अजूनही भीतीच्या सावटाखाली आहेत. ती घरामध्ये राहायला देखील तयार नाहीयेत. त्यांची तंबूमध्ये राहण्याची सोय करण्यात येते. तसंच 40 जवानांच्या 2 तुकड्या विभागण्यात आलेल्या आहेत आणि नागरिकांमध्ये जनजागृती करण्याचं काम केलं जात आहे. मोठा भूकंप झाला तर न घाबरता त्याला कसं सामोरं जावं याचं प्रात्यक्षिक दिलं जात आहे. काल भूकंपाचे धक्के बसल्यापासून गावकरी घाबरलेले आहेत आणि ते घरामध्ये राहायला तयार नाहीयेत. काल झालेल्या धावपळीमध्ये 2 वर्षीय चिमुकलीचा मृत्यू झाला. वैभवी भुयाळ असे या मृत चिमुकलीचं नाव आहे.
याच्या आधीही आपले वैद्यकीय अधिकारी तसेच 108ची ॲम्ब्युलन्स जी आहे, इथे वेदांत कॉलेज आहे, ह्यांना सतर्कतेचा इशारा दिलेला होता. त्याच्यानंतर आम्ही जे सिव्हिल डिफेन्सची टीम होती त्यांनी ट्रेनिंग पण घेतलेलं होतं, काय करावे काय करू नये, आणि त्यांना सेन्सिटाईज केलेलं होतं. आणि कालही मीटिंग घेतलेली आहे कलेक्टर साहेबांनी आणि आजही मीटिंग. जनजागृतीसाठी सिव्हिल डिफेन्सची टीम मी आधीच सांगितलं आलेली होती. 24 लोकेशन्सला आम्ही ते जनजागृती कार्यक्रम केलेला होता. तसेच IMD आणि national geographic research institute Hyderabad तिकडूनही टीम आलेले आहेत आणि 3 ठिकाणी जे डहाणूमध्ये त्यांनी भूकंपमापक यंत्र लावलेले आहे.
हम आते समय हमारे साथ CSR operation related जितने भी इक्विपमेंट्स लाए हैं, जो कोई earthquake होने पर बिल्डिंग कोलैप्स होने का स्वाभाविक रहता है, उसके रिलेटेड समस्त इक्विपमेंट लेके आए हैं। हम सब जो है earthquake, चाहे नेचुरल डिजास्टर हो या मैनमेड डिजास्टर हो, किसी भी डिजास्टर में लड़ने के लिए निपुण है। हमारे साथ में कुछ 200 टेंट्स लाए हैं जो हमें स्टेट गवर्नमेंट को, स्टेट रिप्रेजेंटेटिव को प्रोवाइड करना है, ताकि जो पब्लिक यहाँ अफेक्टेड हुए हैं, जिसके मकान में दरार आया हो या किसी प्रकार का डैमेज हुआ हो, वो पब्लिक को अपनी तरफ से, मतलब स्टेट गवर्नमेंट की तरफ से वो प्रोवाइड करना।